घड्याळात नऊ वाजून पन्नास मिनिटं झालेली आहेत. छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी जय, शिवाजी हर हर. आजच्या या महाराष्ट्र राज्याच्या वि
आणि रमाकांत मडवींबद्दल मगाशी राहिलं विषय की रमाकांत मडवींना जे आहे आता त्यांनी माननीय मुख्यमंत्री महोदयांचं ऐकलं आणि पक्षाचं काम करतायत. माननीय मुख्यमंत्री महोदयांचा शब्द आहे की रमाकांत मडवीजींना येणाऱ्या काळामध्ये चांगली जबाबदारी जी आहे ही शंभर टक्के जी आहे ती दिली जाईल. एवढं मला सगळ्या कार्यकर्त्यांना आणि पदाधिकाऱ्यांना पण सांगायचं आहे की शिंदे साहेबांनी लोकसभेमध्ये देखील ज्याला ज्याला तिकीट देऊ शकले नाही त्याला त्याला जे आहे ते आमदार त्यांनी केलं. येणाऱ्या काळामध्ये चांगली जबाबदारी देखील जी आहे आपल्या रमाकांत मडवीजींना दिली जाईल. त्याच्यासाठी जे आहे ते आपल्याला काम करायचं आहे हे पण लक्षात ठेवा.
महाराष्ट्र राज्याच्या लागलेल्या या विधानसभेच्या निवडणुकीच्या संदर्भात कल्याण ग्रामीण एकशे चव्वेचाळीस विधानसभेच्या या दिवा शहरात असलेल्या प्रचारार्थ आपल्या कल्याण लोकसभेचे लाडके खासदार सन्माननीय श्रीकांतजी शिंदे साहेब, जिल्ह्याचे जिल्हाप्रमुख गोपालजी लांडगे साहेब आणि दिवा शहराचे सन्माननीय शहर प्रमुख रमाकांत मडवी साहेब आणि संपूर्ण व्यासपीठ, समोर बसलेल्या माझे लाडके बंधू भगिनी, कार्यकर्ते, पदाधिकारी, खरं तर या महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, या कल्याण लोकसभेचे लाडके खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब असतील, मगाशी खासदार साहेबांनी सांगितलं की दोन इच्छुक, एका बाजूला रमाकांत मडवी साहेब, एका बाजूला राजेश मोरे, दोन्ही हाडाचे कार्यकर्ते, दोन्ही मेहनत करणारे कार्यकर्ते, कोणाला तिकीट द्यायचं हे मुख्यमंत्री साहेब पण अडचणीमध्ये, खासदार साहेब पण अडचणीमध्ये. रमाकांत मडवी भाई नाही, राजेश मोरे भाई नाही, रमाकांत मडवी पैसेवाला नाही, राजेश मोरे पैसेवाला नाही, पण दोघेही हाडाचे कार्यकर्ते, मेहनत करणारे कार्यकर्ते, शिवसेना पक्षासाठी अहोरात्र मेहनत करणारे, काय निर्णय घ्यायचा? दोघांनाही बोलवलं गेलं, काय करायचं? दोघांनाही ठरवलं ज्याला तिकीट मिळेल साहेब त्याला आम्ही निवडून देणार आहोत, तुम्ही निर्णय घ्या. आम्ही तिथे समोरासमोर सांगितलं, रमाकांत मडवी हा माझा नातेवाईक आहे, आम्ही दोघेही कुटुंबातले एक आहोत, दोघेही पैसेवाले नाही, दोघेही भाई नाही, पण पक्षाने तिकीट दिले.
शिवसेना पक्षाचा उमेदवार जाहीर केलेला आहे. मी डोंबिवली क्षेत्रात शहर प्रमुख म्हणून काम करतोय, नगरसेवक म्हणून काम करतोय. फक्त एकच ध्येय, साहेबांचा आदेश यायचं आणि काम करायचं, एवढंच फक्त आपल्याला जाण आहे आणि त्याचप्रमाणे आपण लोकांच्या कामासाठी झटत असतो. साहेबांनी उमेदवारी जाहीर केलेली आहे. माझी सर्व दिवावासीवाल्यांना विनंती आहे की आपल्या दोन वेळा आपल्या बालेकिल्ला, शिवसेनेचा बालेकिल्ला हातून गेलेला आहे. एक आमदार दहा वर्षापूर्वी होता, त्यांनी दहा वर्षानंतर आपल्याकडे आठवण आली. दहा एका आमदाराला दहा वर्षानंतर आपल्या लोकांची आठवण झाली. एक आमदार तर पाच वर्ष बघायलाही आला नाही, पण आपले लाडके खासदार श्रीकांत शिंदे साहेबांनी हा विकास पुरुष ज्याला संबोधिला जातो, या कल्याण लोकसभेत एवढी कामं केली, एवढी कामं केली, या दोन्ही आमदारांची झोप उडाली आणि आता त्यांना कुठेतरी दिसतं की आपण कुठेतरी विकास केला पाहिजे. मगाशी खासदार साहेबांनी सांगितलं की या होल्डिंगमध्ये मी बघितलं, आता तरी कुठेतरी कल्याण बदलते. मग ते कल्याण कोणामुळे बदलते, कल्याण ग्रामीण कोणामुळे बदलते? या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, या कल्याण लोकसभेचे लाडके खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब असतील आणि इकडचे सर्व लोकप्रतिनिधी, सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी यांच्या मेहनतीने मुळे हा कल्याण ग्रामीण बदलते. मी तुम्हाला आव्हान करतोय की मी एक शिवसेना पक्षाचा एक उमेदवार म्हणून जाहीर झालेला आहे. माझी निशाणी धनुष्यबाण आहे. तीन नंबरला माझं नाव आहे राजेश गोवर्धन मोरे. त्या तीन नंबर धनुष्यबाणावर बटन दाबून शिवधनुष्य दबन म्हणून मला तुम्ही भरघोसमध्ये निवडून द्या, एवढंच मी तुम्हाला जाहीर आवाहन करतो. आणि दिवावासियांना मी मनापासून आवाहन करतो की रमाकांत हा माझा खरोखर मित्र आहे. आम्ही दोघे ना आम्ही मनापासून चर्चा करत होतो, कोणी काही नाराज व्हायची गरज नाही, कारण एकनाथ शिंदे साहेबांनी एकदा शब्द दिला. मगाशी खासदार साहेबांनी बोले, एक बार एकनाथ शिंदे साहेबांनी कमिटमेंट की वो फिर खुद की भी नहीं सुनता. असा एकनाथ शिंदे साहेब आहेत. तुम्ही विश्वास ठेवा, आपण सर्वजण एक आहोत, एका घरातले आहोत आणि त्या अनुषंगाने हा सर्व आपला शिवसेना परिवार आहे. मी सर्वांना विनंती करतो आणि तुम्ही धनुष्यबाणा बटन दाबून भरघोसमध्ये निवडून द्या अशी मी तुम्हाला आवाहन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब.